नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन फेमस फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत जे शेतकरी बांधव आहेत त्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा आपण सगळ्यात पहिले माहिती करून घेऊ.
हां.
सर, आपलं नाव सांगा.
हां. गिरीश भीमरावजी गुल्हाने.
गिरीश भीमरावजी गुल्हारे.
गुल्हाने.
गोलाने. बरं बरं.
राहणार
आपला हा बोला.
राहणार आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
हा, wardha जिल्हा का?
हा, wardha जिल्हा.
अरे वा, आपल्या आवडीचा जिल्हा आहे.
हो का?
आपला मनापासून अभिनंदन आपण स्वतःहून कॉल केल्याबद्दल.
हा.
काय झालं होतं सर, काय सांगायचं होतं तुम्हाला?
आम्हाला म्हणजे शेताला माल काढायसाठी रस्ताच नाही राहत आम्हाला पावसाळाभर.
अच्छा.
हा, संत्रा वगैरे असं काढायला रस्ताच नाही राहत.
मग आता याच्यावर उपाय म्हणजे काय, आता काय उपाय राहील याच्यामध्ये?
हा, आम्हाला रस्ता करून पाहिजे होता असा. आम्ही असं गव्हर्नमेंटपाशी गेलो 2-3 वेळा, आमदारापाशी गेलो, पालकमंत्र्याचे सुद्धा लेटर आले करा बा म्हणून.
मग
मग ते इथं जे आमच्या तहसीलमध्ये जे साहेब लोक आहे आणि बाजूचे जे शेतवाले आहे समोर रोड टच जे आहे, ते आजूबाजूचे दोघं जण होऊ नाही देऊन राहिले ते काम.
अच्छा. हां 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 हां. ते होऊ देत नाही का?
नाही, ते होऊ देत नाही. त्याच्यामुळं आमच्या मला एवढा फटका बसते, कोणी व्यापारी याले पाहत नाही.
म्हणजे आता वरतून गव्हर्नमेंटकडून मान्यता मिळाली तर मग ते कसं काय होऊ देत नाही?
म्हणजे त्या शेतवाल्यांचा मुलगा तिथं तहसीलदार आहे.
बरं बरं बरं.
हा, तर तो तिथून तो बैकून देते काम. पांदन होऊन.
पण मग रस्ता जर केला तर दोघांना पण फायदा आहे ना.
हा, तर त्याचं म्हणणं असं आलं का आमच्या शेताच्या बांध्या खचते, आमचं शेत खराब होते, असं त्याची अडचण आहे. मग आमच्या इकडे बाकी एका कास्तकारामुळं 10 कास्तकाराचं नुकसान होऊन आलं इकडे.
ते पण तुमचं पण बरोबर आहे. तुम्ही तुमच्या मुद्द्यावर तुम्ही बरोबर आहे आणि त्यांचं शेत खराब होतंय तर मग त्यांचं पण बरोबर आहे.
हा. हा. हा.
समजा आता आपण उदाहरण जर घेतलं की त्यांच्या जागेवर समजा आता तुम्ही आहे, तिकडं आता तुमचं जर नुकसान होतंय शेताचं, तिकडं जर 10 लोक असो की 50 लोक असो, तुम्ही शेवटी तुमचाच विचार करणार.
हा. हा. हा, बरोबर आहे ना.
त्या पद्धतीनेच मग त्यांचं चालू असेल.
मतलब
पण जर का
आजूबाजूनं नाल्या न करता तर आम्हाला नुसतं बा 500 मीटरची आहे पांदन, तर आम्हाला 200 मीटरची फक्त आम्हाला ते मुरम वगैरे गोटा वगैरे भरून द्या त्याच्या वावरापर्यंत, नाल्या बी नका करू, असं आमचं म्हणणं पडलं का बा त्याचं नुकसान होत असेल तर नुकसान करू नका, आम्हाला जेवढी पांदन भरायची आहे तेवढीच भरून द्या, पूर्ण पांदन बी नका करू.
हां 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 ह्या आता हे मी तर बघितलेलं नाहीये, पण माझं म्हणणं एकच आहे की मिळून विचार करून करा, कारण की दोघांना पण तुम्हाला सगळ्यांना तिथंच राहायचंय, आहे की नाही?
नाही. हा.
आणि वादविवाद नको व्हायला.
हो ना. पण ते कसे लीडर माणसं पडते की नाही,
शेतकऱ्या हां, हां, हां. बरोबर.
त्याच्यामुळं ते काहीच म्हणजे आपलं शब्द ऐकायला तयार नाही आहे. आता आपण म्हणतो का बा तुमचं नुकसान नका करू, आम्हाला भरती भरून द्या, तेवढ्या जागेत म्हणजे आमच्या गाड्या घोड्या फसणार नाही.
त्यांना हां, हां. हां, अच्छा, म्हणजे तुमचं जाण्या-येण्याचा रस्ताच तो आहे का?
हा, जाण्यायेण्याचा रस्ताच तो आहे.
आणि मग तुम्हाला गाड्या वगैरे सगळ्या तिथूनच जाणं-येणं सगळ्याच गोष्टी.
हा, तर आम्हाला त्या पावसाळ्याभर 4 महिने आम्हाला तिथून पैदल बी नाही जाता येत.
हां?
एवढी परिस्थिती बेकार आहे तिथं.
नाही. हां, नाही मग जर तसं तुमचं जाण्या-येण्याचाच तोच रस्ता असेल, तर मग तुम्ही बोललं पाहिजे.
हा. हा, तर त्याच्यासाठी आम्ही कुठं बोला बा, काय करा, आम्ही सगळं प्रयत्न करून हारलो आहे आता. वास्तविक पाहता स्कीम आली होती, पांदन पैसे भरा बा, हे करा. आम्ही एवढ्या कास्तकारांनी पैसे भरले, त्याची स्लिप वगैरे सगळं आहे.
हां, हां. हां, हां.
हा, पण तिकून पालकमंत्र्याचे लेटर सुद्धा आले. पण काम चालू असताना होते बा आता तर ते समोरचे दोन कास्तकार मिळून लीडर लोक, एक पत्रकार आहे, एक अमर काळेसोबत बाजारे सर म्हणून माणूस आहे.
हां. हां, हां. अच्छा.
हा, तर ते दोघं जण होऊच नाही देऊन राहिले इकडे.
तुम्ही आता एकदा वरती पण बोलले, इथेही बोलले.
हा. हा.
मग आता शेवटचा पर्याय तर आता त्यांना तुम्ही डायरेक्ट बोलून पाहिलं का?
कोण शेतवाल्याला का?
हां?
म्हटलं ना ते म्हणजे आपल्यापाशी थांबायलाच तयार नाही ना. म्हणजे आता दोघं जण आमने सामने असले तर काही ना काही प्रश्न निघन.
हां, मी तेच म्हणतोय. जर तुम्ही
हा, ते आपल्या संग बोलायलाच तयार नाही आहे.
कारण की बाकीच्या लोकांकडून बोलून
हा, सगळेजण बोलून आम्ही.
12 भानगडी होण्यापेक्षा ना डायरेक्ट बोललेलं कधीही चांगलं.
हा, तर ते यायलाच तयार नाही आपल्यापर्यंत. मीटिंग घेतली आपण एक इथं एका ठिकाणी जमा होऊ, पण तो व्यक्ती जे आहे दोन ते येतच नाही. म्हणजे आम्ही 10 कास्तकार करून काय करणार आहे तुम्ही सांगा.
नाही, हां, ते सुद्धा बरोबर आहे तुमचं. पण याच्यामध्ये आता एक गोष्ट की शेवटी डायरेक्ट आपण तर नाही करू शकत ना, त्यांचं शेत असल्यामुळं.
हा, शेत नाही आहे, जागा सोडली आहे पांदनची.
हां, हां.
जागा वगैरे सोडली आहे, पण ते पांदन जे आहे अशी खोल आहे.
अच्छा.
पावसाळाभर ते पाझर चालूच राहते तिच्यात पाण्याचा.
हां, हां, हां.
हा, त्याच्यामुळं बा आम्हाला त्या रोडच्या लेवलले, त्याच्या वावराच्या लेवलले कमीत कमी भरती तरी टाकून द्या.
हं.
आमची अपेक्षा तेच आहे, रोड नाही बनवा नका बनवू, 500 मीटरची आहे तर आम्हाला 250 मीटरच द्या करून, तेवढा जेवढा त्रास आहे आम्हाला तेवढाच द्या करून, एवढीच अपेक्षा आहे आमची वाली. त्याचं नुकसान होत असेल नुकसान बी नका करू, नाल्या बी नका करू बा साईडनं.
फक्त तेवढा आम्हाला जाण्यापुरता रस्ता करून द्या.
हा, रस्ता करून द्या, मुरम वगैरे टाकून, असं गोटा वगैरे टाकून.
बरं, बरं.
हा.
तुम्ही म्हणजे तुमच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जे कोणी आम्हाला ऐकत असतील तर जे कोणी जे शेतकरी बांधव असतील तर त्यांना एक रिक्वेस्ट आहे, हात जोडून विनंती आहे की कसं आहे, 10 जणांना बोलत बसण्यापेक्षा आता तुम्ही जवळजवळच राहणार आहे, तर तुमच्यामध्येच या गोष्टी मिटून घ्यायला पाहिजे.
हा. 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 हा.
ना की गव्हर्नमेंट, ना की दुसरे लोक किंवा मीटिंग, ह्या सगळ्या गोष्टी या भानगडीत पडूस तर जर त्या गोष्टींवर शांत डोक्याने विचार केला तर त्यांनी स्वतःवरून ते काम करतील.
हा. हा. हो काय.
पण जर ते त्यांनी शांत डोक्याने विचार केला, तुमचा प्रॉब्लेम समजून घेतला, तर ती गोष्ट होणं शक्य आहे.
पण हा, पण ते आमचा प्रॉब्लेम समजूनच घ्यायला तयार नाही आहे. दोन कास्तकार आहे ते समोरचे.
हां, हां, हां.
हा, सगळं इतकं सगळं करून बी ते होऊ नाही देऊन राहिले. म्हणजे बा आमदार लीडर बी बा त्याच्याच मतानं ऐकून राहिले. म्हणजे आमदारापेक्षा आमदार झाले का हे?
<laughs> हे आता मी सांगितलं ना तुम्हाला, जसं आता त्यांच्या जागेवर जर तुम्ही असते, तुमचाही तोच प्रॉब्लेम असता.
हा असं. हा.
तर प्रत्येकजण कसं आहे की बाबा प्रत्येकाचं काही ना काही असतं ना. त्यांना असं वाटत असेल की मी कशाला स्वतःचे म्हणजे पैसे घालून इथे काम करू किंवा
तुम्ही आम्ही 10 कास्तकार आहे ते आम्ही तेच म्हणून का नाल्या नका करू बा, त्याच्या लेवलले बा भरतीच टाकून द्या आम्हाला,
हा
नका करू रोड वगैरे काहीच.
तोच मुद्दा तोच होता की मग म्हणजे आम्ही स्वतःच्या खिशातून पैसे कशाला टाकू असं.
पैसे वगैरे त्यालेच मागितलेच नाही ना आपण. इकडले बाकीचे कास्तकारांना भरले आम्ही पैसे पूर्ण.
हो का?
हा, आम्ही गोळा करून भरले पैसे लागन तर.
आता बघू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये काही बदल होतो का? आता तुम्ही तुमच्या
ठीक. आता कसं 550 झाडं आहे संत्र्याचे.
हां, हां.
इकडले तिकडे म्हणजे व्यापारी ते येतच नाही, तो फटका वेगळा बसते आम्हाला. आणि आले इकून तिकून तर दुसऱ्याच्या शेतातून माल काढावा लागते, त्याला पैसे द्यावे लागते वेगळे. मग मग ट्रॅक्टरनं काढायला लागते, दोन पैशानं आपल्यालाच कमी द्यावं लागते माल.
12 भानगडी समजा. बरोबर.
स्टार्टिंग वगैरे लागते ना त्याले, त्याच्यामुळं आपल्यालाच कमी भावात मला खूप फटका बसते तो.
हां, हां, हां.
का बा एवढी मेहनत करून काय फायदा?
मग तुम्हाला जी जागा सोडलेली आहे त्यांनी
हा.
किती तुम्ही म्हटले 500 मीटर ना?
हा, 500 मीटरचं आम्ही रोडचं हे केलं होतं.
तर 500 मध्ये किती समजा तिकडं जाती आणि किती रस्त्यासाठी उरती?
रस्त्यासाठी तर तशी 10 फूट जागा सोडलेलीच आहे ऑलरेडी. 500 मीटर अशी लंबी आपल्याला पांदन करून द्या बा.
मग
म्हणजे 1 किलोमीटर अशी आम्हाला पांदन करून द्या असा आमचा ठराव होता.
हां हां हां.
हा, जागा वगैरे सोडली आहे पांदनची, रस्ता वगैरे पहिलेपासून आहे.
हां.
तो खोल गड्ड्यात आहे असा. तर आम्हाला तेवढ्या गड्ड्यात बा आम्हाला मुरम भरून द्या.
आणि तिथंच जर त्याच गड्ड्यात जर बनवला रस्ता तर?
हा हा, त्याच गड्ड्यात रस्ता बनवून द्या आम्हाला फक्त.
नाही नाही, मुरुम वगैरे न टाकता समजा.
तसं तर चांगलंच आहे मग. आता आता व्यवस्थित येते आमच्या गाड्या गोड्या. पावसाळ्याभर नाही येत, दिवाळीच्या हिच्या पिरियडमध्ये नाही येत गाड्या.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणजे पावसाळ्याचं बोलताय का?
हा, आता तर मस्त येते गाड्या वगैरे, आता काहीच त्रास नाही व्हायला ते.
अच्छा, असं म्हणा ना तुम्ही. मला काय वाटलं की म्हणजे तुम्हाला रस्ता बनवायचा आहे आणि ते बनवूच देत नाही.
हा. नाही नाही, रस्ता बनला.
फक्त पावसाळ्याचा प्रॉब्लेम आहे ना?
हा, पावसाळ्याचाच प्रॉब्लेम आहे आम्हाला फक्त.
अच्छा.
हा.
हां, तर मग तेवढं पुरतं मग आता ते जर मग तसं करून देत नसेल तर मग तुम्हालाच करावं लागेल ते मुरुम वगैरे टाकून.
हो का?
मग आता तुम्ही 10 लोक आहेत.
हा.
10 लोक मिळून मग तुम्हीच करा.
हो का? नाही, काही आम्ही मदत केली आहे त्याले गव्हर्नमेंटले, तर काही तुम्ही गव्हर्नमेंट करा बा काही मदत, असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही मग त्यांना तसं काय करा, तुम्ही पहिले तुम्ही म्हणा आम्ही अर्ध करतो आणि तुम्ही अर्ध करा.
हा, असे आम्ही पैसे वगैरे सगळे भरले पहिलेच लागन तर.
तसं बोलून बघा तुम्ही मग आता. शेवटचा पर्याय तो आहे. मला काय वाटलं की डायरेक्ट रस्ताच नाहीये आणि तुम्हाला रस्ता तिथं बनवून पाहिजे.
नाही, रस्ता आहे ऑलरेडी, थोडंसं त्याच्यासाठी मदत आम्हाला मुरम गोटा जे काही लागते तिच्यात ते भरती भरासाठी मदत पाहिजे आम्हाला तिच्यात.
हां, तर मग ते त्यांना बोला तुम्ही तसं मग आता.
हो का?
हां, ते आता इथपर्यंत तर आम्ही करतोय म्हणा.
हा.
तर तेवढं तुम्ही करा म्हणा आता. आम्ही करायचं तर आहेच म्हणा. आणि हे दोघांनाही कामं येईल ना पुढं चालून.
ठीक आहे. हा.
याच्यामध्ये फक्त तुम्हीच हे नाही करणार ना, याच्यात बरेचसे लोक आहेत, तुमचे मुलं आहेत, आहे ना?
हा, बरेचसे लोक आहेत. जवळजवळ इथं 60 जण आहे आम्ही.
मग तुमचे पोरं बाळं हे ते सगळ्याच त्याच्यावर जाणं येणं सगळ्या गोष्टी ना.
हा हा. आता कसं आम्हाला पावसाळाभर खूप त्रास होते इथं.
तेच तेच तेच.
हम्म. बाकी दिवस.
चालेल सर. चालेल चालेल, करून बघा तशा पद्धतीने.
ठीक आहे ना. काही मदत पाहिजे आम्हाला, जवळजवळ आम्ही 20,000 रुपये भरले आहे तिथं कास्तकारा मिळून.
हा तुम्ही. हो का?
हा, थोडीशी मदत पाहिजे होती अधिक आम्हाला.
म्हणजे रॉयल्टीचा खर्च लागते, मुरम पाहिजे बा. तर आमच्या कास्तकाराला म्हणजे असं त्रास देते, रॉयल्टीसाठी त्रास, गाड्या घोड्यासाठी त्रास.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, थोडीशी मदत पाहिजे होती
म्हणजे कोणाकडून?
गव्हर्नमेंटच्या इकडून.
मग तुम्ही तर ते केलं होतं ना फॉर्म वगैरे भरून ते?
हां, फारम वगैरे भरून अर्ज वगैरे सगळे दिलेले आहे, पण ते कोण नाही देऊन राहिले, तिथंच प्रश्न अटकला आमचं 2000.
नाही, तुम्हाला कसं आहे आता तुम्हाला तिथं जावंच लागणार आहे, चकरा मारावंच लागणार आहे.
हा, 2018 पासूनची समस्या आहे.
बरोबर.
हा, आता पालकमंत्री बदलून गेला तो.
हा नाही नाही, ते बदलू द्या ना तुम्ही.
आष्टीत आल्यानंतर पालकमंत्री.
तुमच्याकडे ते कागदपत्र आहे ना सगळे.
हा, आहे ना.
बस ते घेऊन जायचे. मंत्री किती पण बदलू द्या.
हो का?
हा, तुमचा जो ठराव आहे तो ठराव आहेच. आता कोर्टामध्ये बरेचसे लोक जातात. काही लोक समजा मयत झालेले असतात केस लढून लढून पुढं काही, तर ते त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहे त्या डॉक्युमेंट्सवरती केस लढल्या जाते आणि ती त्यांची त्यांना मिळते जागा, किती वर्ष झाले तरी.
हा. हो का?
हा, तर तुम्ही तसं चालू ठेवा तुमचा प्रयत्न.
हा, चालू आहे पण ते.
तेवढे पैसे तुम्हाला भेटले का तुमचं काम होऊन जाईल.
हा, धन्यवाद.
चालेल सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला आणि तुमच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या, त्याच्याबद्दल इंडियन फेमस फार्मरकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
भेटूया सर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये.
ठीक.
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.